भारताचे पूर्व प्रधानमंत्री व भारतीय जनता पक्षाचे माननीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीचे औचित्य साधून अक्कलकोट नाक्याजवळील गांधीनगर येथे आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे पुढाकाराने उज्ज्वला गॅसचे वाटप करण्यात आले. तसेच भारत सरकारच्या आयुष्मान भारत हेल्थ कार्ड दोनशे कार्ड काढून देण्यात आले. सोबतच निराधारांना पेन्शन योजनेअंतर्गत ई श्रम कार्ड, झिरो बॅलन्समध्ये नॅशनल बँक खाते, नवीन पॅन कार्ड आदी सेवा आस्था रोटी बँकेच्या वतीने देण्यात आल्या. यावेळी सोलापूर बार असोसिएशनच्या ॲडव्होकेट नीता मंकणी, मिथुन शहा प्रमुख उपस्थित होते. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विजय छंचुरे, पुष्कर पुकाळे, निलिमा हिरेमठ, सुरेखा पाटील, संगीता छंचुरे, कांचना हिरेमठ, छाया गंगणे, स्नेहा वनकुद्रे, मंगल पांढरे, स्नेहा मेहता, प्रतीक्षा लोखंडे व ज्योत्स्ना सोलापूरकर यांनी परिश्रम घेतले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.